शिरपूर तालुक्यातील सुळे येथे शिरपूर पॅटर्न टाईप 367व्या बंधाऱ्याचे आमदार काशीराम दादा पावरा यांच्या हस्ते 15 जानेवारी रोजी भूमिपूजन करण्यात आले. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुक्याच्या विकासासाठी व सर्वसामान्यांसह शेतकरी बांधवांचे जीवनमान उंचावण्यासाठी शिरपूर पॅटर्न अंतर्गत 367व्या क्रमांकाच्या बंधाऱ्याचे काम सुरू करण्यात आले. सुळे गावाजवळ शिरपूर पॅटर्न स्वरूपाचे तसेच धुळे जिल्हा परिषद लघुसिंचन अंतर्गत बंधाऱ्याचे भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी जलसंधारण प्रकल्प शिरपूर पॅटर्न प्रकल्प संचालक तुकाराम रामकृष्ण दोरिक, पंचायत समिती उपविभागीय जलसंधारण अधिकारी प्राशिका सुदाम निकम, सरपंच रवींद्र पावरा, उपसरपंच राकेश नाईक, पोलीस पाटील सीताराम पावरा, माजी पोलीस पाटील देवराम थोरात, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी गोपाळ, सीताराम पावरा, विजय पावरा, तंटामुक्ती अध्यक्ष किशोर कुंभार, सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र राजपूत, बादल कोकणी, आनंदा चिंचोरे, भिवा भील, राजाराम पावरा, हितेंद्र राजपूत, संजय कुंभार, इंजिनियर चेतन चव्हाण, जितेंद्र पवार, नामदेव धनगर तसेच शिरपूर पॅटर्न टीम पंचक्रोशीतील विविध संस्थांचे पदाधिकारी, मोठ्या संख्येने शेतकरी, ग्रामस्थ, शिरपूर पॅटर्न टीमचे कर्मचारी उपस्थित होते. सदर बंधाऱ्याच्या कामामुळे सुळे गावाच्या परिसरातील पाण्याची पातळी वाढून सिंचन क्षेत्रात वाढ होण्यास मदत होणार असून त्याचा लाभ सदर भागातील शेतकरी बंधूंना होणार आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.